सोयाबीन पिक पिवळं पडल्यास त्याचे व्यवस्थापन करण्यासाठी पुढील पद्धती वापराव्यात. माती परीक्षण. मातीचे परीक्षण करून त्यातील पोषक तत्वांची स्थिती जाणून घ्यावी. नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम आणि सूक्ष्म तत्वांची कमतरता असल्यास त्यांची योग्य मात्रा देणे आवश्यक आहे. जैविक व रासायनिक खतांचा वापर. मुळांच्या नायट्रोजनचे पुरवठा सुधारण्यासाठी रिझोबियम बॅक्टेरियाचे उपयोग करावे. या प्रमाणात वीस वीस झिरो या प्रमाणात खतांचा वापर करावा. जस्ताची कमतरता असल्यास जस्त सल्फेटचा वापर करावा. पाणी व्यवस्थापन. योग्य प्रमाणात पाणी पुरवठा करणे आवश्यक आहे. पाणी कमी असताना पीक पिवळं पडण्याची शक्यता जास्त असते. पाण्याची कमतरता आणि जास्त प्रमाण टाळण्याची ड्रिप इरिगेशनचा वापर करावा. तण व्यवस्थापन. तणांचे नियंत्रण करणे आवश्यक आहे, कारण तण पिकाच्या पोषक तत्वांमध्ये स्पर्धा करतात. वेळोवेळी खुरपणी करावी. कीड आणि रोग नियंत्रण. पिवळं पडणे हे किडींच्या आणि रोगांच्या आक्रमणामुळे देखील होऊ शकते. कीड आणि रोगांचे नियमित निरीक्षण करावे आणि त्यांच्यावर योग्य प्रकारची फवारणी करावी. फोलिअर स्प्रे. पीक पिवळं पडल्यास फोलिअर स्प्रेद्वारे पोषक तत्वांचा पुरवठा करावा. दोन टक्के युरिया, दोन टक्के पोटॅशियम सल्फेट किंवा सूक्ष्मतत्वे सूक्ष्मतत्वे मिश्रणाचा फवारा द्यावा. जमिनीची आर्द्रता. जमिनीतील आर्द्रता कायम ठेवण्यासाठी मातीच्या झाडांवर गवताचे किंवा पाण्याचे थर ठेवावेत. या पद्धतीने सोयाबीनचे पीक व्यवस्थापन केल्यास त्याचे पिवळं पडणं कमी होईल आणि उत्पादन वाढेल. धन्यवाद.